ही अशी मस्त मऊ रसरशीत अगदी आतपर्यंत मुरलेली बालुशाही कशी करायची ते या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. खूप सोप्या पद्धतीनं ही बालुशाही आपण करायला शिकणार आहोत. आता रक्षाबंधन आलेलं आहे, मग आपण भावासाठी बहिणीसाठी काहीतरी गोडधोड खायला करत असतो. मग त्यानिमित्तानेच आपण ही बालुशाहीची रेसिपी बघत आहोत. करायला खूप सोपी आहे, चवीला तेवढीच मस्त होते. योग्य प्रमाण आणि टिप्ससह या व्हिडिओमध्ये ही बालुशाही सोप्या पद्धतीनं कशी करायची हे आम्ही सांगितलं आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अजून जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण अशा जुन्या पारंपरिक रेसिपी भरपूर टिप्स आणि योग्य प्रमाणासह सोप्या पद्धतीनं कसं करायचं हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमी दाखवत असतो. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं आपल्याला मैदा लागेल. एक वाटी मैदा मी घेतला आहे. ह्या मोठ्या वाटीनं भरून एक वाटी मैदा मी घेतला. त्यात अर्धा चमचा मीठ घातलं. आता आपल्याला इथं बेकिंग पावडर लागणार आहे. बेकिंग पावडर साधारण एक छोटा चमचा आपल्याला इथं लागेल. त्याच्यानंतर दही लागेल. एक मोठा चमचा दही इथं आपण घेऊया. दही फार आंबट नसावे आणि अगदीच गोडसर पण नसावे. आणि याच्यामध्ये आपण आता मोहन म्हणून तूप घालणार आहोत. साधारण पाव वाटी तूप किंवा 2 ते 3 मोठे चमचे तूप ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. आता आपण हे मिश्रण छान कालवून घेऊ, चांगलं एकजीव करून घेऊ. आपण जे तूप घातलं आहे ते सगळं पिठाला, मैद्याला चांगलं एकजीव लागलं पाहिजे. आपण हे पीठ चोळून घ्यायचं आहे. सगळं तूप पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. हे बघा, असा हा पिठाचा घट्ट गोळा झाला म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण योग्य आहे. आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला घट्ट असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. पोळीची जशी कणिक असते तितपत सैल आपल्याला हे पीठ मळायचं आहे आणि एक 10 मिनिटाकरता आपण हे असंच मुरवत ठेवूया. तोपर्यंत आपण पाक करून घेऊ. आता पाकासाठी ज्या वाटीनं मी मैदा घेतला त्याच वाटीनं पाऊण वाटी साखर घेतली. त्यातली मी लवंग बाजूला काढून ठेवते आणि जेवढी साखर घातली तेवढंच पाणी मी यामध्ये घातलं. आता हे मिश्रण 5 ते 7 मिनिटाकरता लो फ्लेमवर मी उकळत ठेवलं. आपल्याला एक तारीच्या जरा अलीकडं असा हा पाक करायचा आहे. आता एक तारी पाक कसा ओळखायचा याची सोपी पद्धत आम्ही आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलीच आहे. हा चमचा असा उभा धरायचा, त्यातून जो पाक पडतो त्याच्याकडं लक्ष द्यायचं. जेव्हा पाकाची एक तार येते आणि ती पुन्हा उलटी परत चमच्याकडे जाते तेव्हा समजायचं पाक झाला. आता इथं आपला हा पाक तयार झाला आहे. याच्यामध्ये मी थोडासा केशरी रंग घालून घेते आणि गॅस बंद करून हा पाक असाच बाजूला ठेवते.
ही पूर्ण प्रोसेस व्हायला मला एक 5 ते 7 मिनटं लागलेली आहेत. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा मुरलेलं आहे. ते मी असं छान हाताने पसरून घेतलं आणि त्याचे पहिला 2 भाग केले. ते 2 भाग एकमेकांवर ठेवले. आता याला परत मधून 2 भाग करते, म्हणजे एकूण 4 भाग होतील. पुन्हा आधीचे जे 2 भाग केले होते ते ह्या उरलेल्या 2 भागांवर ठेवून देते, म्हणजे एकूण 4 लेअर झाले. आता हे पीठ असंच ठेवायचं, थोडं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि मग ह्याचे गोळे करायला घ्यायचे आपण. एकमेकांवर एक असे 4 लेयर्स झालेले आहेत आणि मग ते आपण ह्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊ, म्हणजे बालुशाहीला छान लेयर्स येतील. पुऱ्याला जेवढ्या आपण लाट्या घेतो ना त्या साईजच्या साधारण लाट्या इथं घ्यायच्या. त्यातून तुम्हाला जसा बालुशाहीचा आकार हवा त्याप्रमाणे लाट्यांचा साईज कमी जास्त करू शकता. अगदी हलक्या हाताने ह्याला गोल आकार द्यायचा आणि मध्ये त्याला छिद्र पाडायचे आहे. बालुशाही जरा खडबडीतच असते, त्यामुळे तिला फार काही गोल आकार, स्मूथ आकार लाडवासारखा किंवा गुलाबजामसारखा द्यायला जायचं नाही. थोडंसं खडबडीतच असं ह्याचं टेक्स्चर ठेवायचं. अगदी हलक्या हाताने लाटी चपटी करायची आणि त्याला मध्ये एक छिद्र द्यायचं. आता आपण हे तळायला घेऊ. तळतानासुद्धा तेल एकदम कडक तर तापवायचं नाही. जरासं तेल गरम झालं की मग त्यामध्ये ह्या बालुशाही सोडायची आणि तिला डिस्टर्ब न करता मस्त तळून द्यायची. तिचा रंग बदलला की मग ही आपण पलटून घेऊया. बालुशाही तळायला मात्र निवांत वेळ घ्या. गॅसची फ्लेम लो ते मीडियम फ्लेमवरच ठेवा आणि अगदी छान ब्राऊन रंग येईपर्यंत तिला तळा. सारखं पलटायचं नाही, अगदी 1 ते 2दाच आपल्याला ही बालुशाही पलटायची आहे, तरच ती आतून पूर्ण तळली जाईल. बघा, मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आपल्या बालुशाहीला आलेला आहे. आता आपण ही काढून घेऊया. गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवून निवांत ही अशी बालुशाही मी तळून घेतली, त्यामुळे ती आतपर्यंत व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता ह्या ज्या तळलेली बालुशाही आहे ती आपल्याला पाकामध्ये टाकायची आहे. अशाच ह्या गरम गरम बालुशाही पाकामध्ये टाकायचे. ही अशी गरम गरम बालुशाही आपण ह्याच्यामध्ये घातलोय, त्याच्यामुळं पाक अगदी आतपर्यंत मुरतो. आता 2 ते 3 वेळा ही बालुशाही पाकामध्ये चांगली पलटून घेऊया, म्हणजे पाक दोन्ही बाजूनी चांगला लागेल आणि तो आतपर्यंत मुरेल. अगदी 2 मिनिटाकरता आपल्याला पाकात मुरवत ठेवायचे. तोपर्यंत मी दुसरा घाणा टाकला होता, ते बालुशाही सुद्धा मी पलटून घेते. मस्त अशा ब्राऊन रंगावर ह्या बालुशाही तळून झाल्यात. 2 मिनटं झालेली आहेत. आता पाकातून ही बालुशाही मी काढून घेते. मस्त अशी चमक या बालुशाहीला आलेली आहे. खूपच टेम्पटिंग अशी ही बालुशाही झाली. आता पाक करताना जर त्यात वेलची पूड घातली तर त्या बालुशाहीला मस्त सुगंध येतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेलची पूड त्यात ॲड करू शकता. बघा आपली बालुशाही कशी मस्त दिसत आहे. ह्याच्यावर सजावटीसाठी मी बदामाचे काप घातलेत. बालुशाही पाकातून काढल्यावर लगेचच हे बदामाचे काप घातले म्हणजे ते चिकटून राहतात.
बघा, मी एक बालुशाही मोडून दाखवते. अगदी मऊसूत अशी बालुशाही झाली आहे आणि पाक बघा कसा आतपर्यंत मुरलेला आहे. अगदी mithai सेंटरमध्ये मिळतो त्याच्यापेक्षा सुंदर अशी ही बालुशाही होते. बघितलं, करायला खूप सोपी अशी ही बालुशाही आहे. मग मंडळी, रक्षाबंधनाच्या निमित्ताने हा बालुशाहीचा प्रकार भावासाठी बहिणीसाठी नक्की करून बघा. तसेच आता सणवार आहेत, गणपती आहेत, गणपतीसाठी नैवेद्याला वेगवेगळे गोड पदार्थ करावेच लागतील. मग त्यावेळीसुद्धा हा बालुशाहीचा प्रकार करायला काहीच हरकत नाही. बालुशाही कशी झाली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपली काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि असे स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा जुन्या पारंपरिक तसेच सोप्या रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर अगदी सोप्या पद्धतीनं कशा करायच्या हे नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.